बाहेरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत असा आणि त्यावरती उडपी स्टाईल सांबर आणि एका विशिष्ट पद्धतीने केलेली साऊथ इंडियन ओल्या खोबऱ्याची चटणी. मग येत्या रविवारी meduvada chutney तर झालीच पाहिजे ना. तर त्यासाठी कुठेही स्किप न करता हा संपूर्ण व्हिडिओ तर पाहावाच लागेल. अजिबात तांदळाचा वापर न करता आज आपण मेंदूवडे करणार आहोत, ते देखील साऊथ इंडियन स्टाईल. नमस्कार, ADISHREE'S KITCHEN BY MANISHA recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. एक कप उडदाची डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन चार तास भिजवून घेतली. चार तासापेक्षा डाळ जास्त भिजवली ना तर डाळीला उग्र असा वास येतो, त्यामुळेच चार तासापेक्षा अजिबात डाळ जास्त भिजवू नये. डाळ भिजवून घेतल्यानंतर दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन आता आपण ह्यातली निम्मी डाळ मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. एक कप उडदाच्या डाळीमध्ये आरामात चार लोकांना पुरेल इतके मेंदूवडे तयार होतात. तरी देखील तुम्हाला मेंदूवडे किती करायचे आहे ना त्यानुसार डाळीचं प्रमाण घेऊ शकता. साधारणपणे दोन पळी पाणी घालून आता मिक्सरला बारीक अशी मी डाळ वाटून घेतलेली आहे. अजिबात वाटल्यानंतर बॅटरमध्ये डाळीचे कण राहता कामा नये. आता डाळ वाटताना गरजेनुसारच पाणी घालावे, अजिबात जास्त पाणी घालू नये, कारण की मिश्रण पातळ झालं ना तर अजिबात तेलामध्ये वडे सोडता येणार नाही. संपूर्ण डाळ छान बारीक वाटून झाल्यानंतर पोह्याच्या चमच्याने एक चमचा जिरे, पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं किसलेलं आलं. तुम्हाला आवडत असेल ना तर ह्या बॅटरमध्ये ओल्या खोबऱ्याचे काप किंवा एखादा बारीक चिरलेला कांदा देखील घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून दोन ते तीन मिनटं हे बॅटर छान फ्लफी होईपर्यंत आपण फेटून घेणार आहोत. जेवढं बॅटर जास्त फ्लफी होईल ना तेवढे मेंदूवडे छान क्रिस्पी असे होतात. तर कधीकधी काय होतं, मेंदूवडे तेल खूप पितात. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे उडदाची डाळ जेव्हा आपण वाटून घेतो ना त्यानंतर लगेच मेंदूवडे करून घ्यावेत. तास दोन तास उडदाची वाटलेली डाळ ठेवली ना तर तरी देखील मेंदूवडे खूप तेल पितात. डाळ वाटल्या वाटल्या लगेच मेंदूवडे करून घेतले ना तर अजिबात मेंदूवडे तेलकट होत नाही. दोन ते तीन मिनटं छान मिश्रण फेटल्यानंतर छान डबल असंही झालेलं आहे. तयार झालेलं बॅटर थोडंसं पाण्यामध्ये घातल्यानंतर ते वर तरंगायला लागलं की समजायचं परफेक्ट असं मेंदूवड्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. चला तर वेळ न घालवता लगेच आपण मेंदूवडे करून घेऊयात. मध्यम आचेवरती कडकडीत तेल गरम करून झाल्यानंतर चहाच्या चाळणीला थोडेसे पाणी लावून आपण एकसारखे असे मेंदूवडे करून घेऊयात.
समजा तुम्हाला हाताने जमत नसतील ना तर अशा प्रकारे देखील तुम्ही चाळणीवरती एकसारखे मेदूवडे करू शकता. आता मेदूवडे छान क्रिस्पी होण्यासाठी कधीही गॅसची आच मध्यमच ठेवावी. मोठ्या आचेवरती मेदूवडे फ्राय करून घेतले ना तर आतून ते कच्चे देखील राहतात आणि हवे तसे अजिबात वरून क्रिस्पी होत नाही. चार ते पाच मिनिटांमध्ये छानपैकी मेदूवडे फ्राय होतात, अजिबात तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे मी मेदूवडे सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. दिसायला पहा किती सुंदर असे दिसत आहेत ना. तर अशाच प्रकारे आपण सर्व मेदूवडे करून घेऊयात. एका बाजूला मेदूवडे करेपर्यंत मी तुम्हाला दुसऱ्या बाजूला झटपट अशी ओल्या खोबऱ्याची सिक्रेट अशी चटणी देखील करून दाखवते. त्यासाठी एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, दोन चमचे फुटाणे म्हणजे भाजके डाळे, सगळ्यात सिक्रेट जिन्नस म्हणजे एका मोठ्या कांद्याचे काप, कांद्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते, तिखटाप्रमाणे हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घ्यावेत. चटणी तुम्हाला हलकीशी आंबटसर आवडत असेल ना, दही किंवा थोडासा लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता चटणी तयार झाल्यानंतर त्यावरती आपण एक चुरचुरीत अशी फोडणी घालूयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये कडकडीत गरम केलेलं तेल, त्यामध्ये राई, उडदाची डाळ, कढीपत्ता आणि एक लाल सुकी मिरची घालून ही चुरचुरीत फोडणी लगेच आपण चटणीवरती घालून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मेंदूवड्यासोबत खाण्यासाठी चटणी देखील तयार झालेली आहे. मुळात माझ्या मुलीला मेदूवडे आणि चटणी खूप आवडते, म्हणूनच महिन्यातील एखाद्या रविवारी तरी आमच्या घरी meduvada, चटणी आणि सांबर नक्कीच होतं. अजिबात हे मेदूवडे तेलकट तरी झालेलेच नाही. वरून छान क्रिस्पी आणि आतून छान जाळीदार मऊ लुसलुशीत असे या ठिकाणी मेदूवडे झालेले आहेत. तर तुम्हाला ही मेंदूवड्याची साधी सोपी रेसिपी कशी वाटली ना ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. तर अजून एक meduvada ह्या ठिकाणी मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. नेहमीप्रमाणे ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.